नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Total Educare मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन नोटिफिकेशन घेऊन आलो आहे. केंद्रीय गुप्तचर विभागात एकूण 2000 जागांसाठी भरती निघाली आहे. केंद्रीय गुप्तचर विभाग म्हणजेच Intelligence Bureau IB. यामध्ये पदाचं नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade 2 Executive ACIO 2. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर आणि संगणकाचे ज्ञान. वयाची अट असेल 9 जानेवारी 2021 रोजी 18 ते 27 वर्षे. SC ST साठी 5 वर्षे सूट आणि OBC साठी 3 वर्षे सूट. फी जनरल OBC EWS साठी 600 रुपये, SC ST ex serviceman महिला यांच्यासाठी 500 रुपये. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत राहील. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 9 जानेवारी 2021 आहे. आता पाहूया सविस्तर जाहिरात. प्लीज हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तोही विना स्किप करता. यामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच समजतील. तर चला सुरुवात करतो सविस्तर जाहिरातीला. सुरुवातीला जागेचं विवरण पाहूया. यामध्ये अनरिझर्व्ह साठी 989 जागा आहेत, EWS साठी 113, OBC 417, SC 360, ST 121 असे एकूण 2000 जागा आहेत. पे स्केल पाहूया. लेवल 7 44,901, 42,400 असे पे मॅट्रिक प्लस लेवल ॲडमिसेबल असेल सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अलाउन्सेसमध्ये. यासाठी टीप पाहूया. विशेष सुरक्षा भत्ता 20% मूळ वेतनाच्या इतर सरकारी भत्त्यांव्यतिरिक्त मिळेल. नंबर 2, 30 दिवसांच्या मर्यादेच्या अधीन असलेल्या सुट्टीच्या दिवशी केलेल्या शुल्काच्या बदल्यात रोख नुकसान भरपाई. आता आवश्यक पात्रता पाहूया. मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा समकक्ष आणि इच्छुक पात्रता आहे डिझायरेबल क्वालिफिकेशन, कम्प्युटरचे ज्ञान असायला हवं. वयोमर्यादा यासाठी 18 ते 27 वर्षे आहे. SC ST साठी 5 वर्षे, OBC साठी 3 वर्षे उच्च वयोमर्यादा शिथिल असेल आणि 3 वर्षे नियमित आणि निरंतर सेवा देणाऱ्या विभागीय उमेदवारांच्या 40 वर्षापर्यंतच्या वयासाठी उच्च वयोमर्यादा शिथिल आहे. म्हणजेच डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी जे नियमित 3 वर्षे सेवा करत आहेत त्यांना 40 वर्षापर्यंतची वयोमर्यादा शिथिल करण्यात आली आहे. नंबर 3, सर्वसाधारण उमेदवारांसाठी वयोमर्यादा 35 वर्षापर्यंत शिथिल आहे आणि ज्या महिला विधवा, घटस्फोटित स्त्रिया आणि स्त्रिया ज्या आपल्या पतीपासून विभक्त झाल्या आहेत आणि पुनर्विवाह न केल्यास SC ST साठी 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा शिथिल आहे. आता नंबर 2, सेवा दायित्व. या पोस्टमध्ये अखिल भारतीय सेवा दायित्व समाविष्ट आहे. त्यामुळे भारतात कुठेही सेवा करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी फक्त अर्ज भरणे आवश्यक आहे. आता नंबर 3, परीक्षेसाठी केंद्र आणि शहर पाहूया. उमेदवाराला खालीलप्रमाणे ऑनलाईन टायर 1 परीक्षेसाठी 3 पर्याय निवडावे लागतील. त्यामध्ये महाराष्ट्राची केंद्रे सांगतो मी. यामध्ये अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे. आता टीप पाहूया. ऑनलाईन अर्ज भरताना अर्जदाराने परीक्षेच्या शहराच्या निवडीबाबत काळजीपूर्वक निर्णय घ्यावा. यामध्ये उमेदवाराने निवडलेल्या 3 शहरापैकी कोणत्याही एका शहरामध्ये सामावून घेतले जाईल. आणि नंबर 3, एकदा निवडल्यानंतर परीक्षा शहर कोणत्याही परिस्थितीत बदलता येणार नाही. नंबर 4 ला जर एखाद्या विशिष्ट शहरात वर्गणी कमी असल्यास उमेदवारांना जवळच्या शहरात हलवले जाऊ शकतं. आता पाहूया नंबर 4, परीक्षेची योजना.
परीक्षेचे वर्णन पाहूया. त्यामध्ये वेळ आणि गुण. लेखी परीक्षेमध्ये टायर 1 आणि टायर 2 असतील. टायर 1 मध्ये 100 वस्तुनिष्ठ प्रकारचे MCQ टाईपचे, ज्याची 5 भागामध्ये विभागणी केलेली आहे. त्यामध्ये आपण पाहूया, सामान्य जागरूकतासाठी 20 प्रश्न असतील 20 गुणांचे, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडवर 20 प्रश्न 20 गुणांचे, न्यूमरिकल, अनालिटिकल, लॉजिकल ॲबिलिटी आणि रिझनिंगवर 20 प्रश्न 20 मार्काचे असतील, इंग्रजी भाषेवर 20 प्रश्न 20 मार्काचे आणि जनरल स्टडीजवर 20 प्रश्न 20 मार्क असे एकूण 5 भाग असतील. यामध्ये 1 जसे 4 मार्काची निगेटिव्ह मार्किंग असेल प्रत्येक चुकीच्या उत्तराला. वेळ असेल 1 तासाचा आणि गुण असतील 100. आता टायर 2 मध्ये वर्णनात्मक प्रकार पेपर गुण 50, ज्यामध्ये निबंध 30 गुणांचा असेल आणि इंग्रजी आकलन आणि प्रिसिस लेखन 20 मार्काचे असतील. त्यासाठी वेळ 1 तासाचा असेल आणि गुण 50. ही झाली लेखी परीक्षा. त्यानंतर टायर 3 ला मुलाखत असेल, याला 100 मार्क असतील. आता टीप पाहूया. मुलाखतीला उपस्थित राहणारे उमेदवार सायकोमॅट्रिक ॲप्टिट्यूड टेस्टच्या अधीन असू शकतात, जे मुलाखतीचा भाग असतील. आता नंबर 5 ला उमेदवारांची निवड पाहूया. त्यामध्ये नंबर 1, उमेदवाराला 3 शहरांच्या निवडीतून त्याला किंवा तिला दिलेल्या 3 केंद्रापैकी एका केंद्रात टायर 1 मध्ये हजर राहावे लागेल. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 जसे 4 मार्कची निगेटिव्ह मार्किंग असेल. प्रयत्न न केलेल्या प्रश्नासाठी कोणतेही गुण दिले जाणार नाहीत. मार्क फॉर रिव्ह्यू चिन्हांकित केलेले प्रश्न उमेदवारांच्या मूल्यांकनासाठी विचार केला जाणार नाही. ब, गुणात्मक निवड आणि सर्वोत्तम उपलब्ध टॅलेंटची भरती करण्यासाठी टायर 1 परीक्षेत कट ऑफ मार्क 100 पैकी खालीलप्रमाणे असतील. त्यामध्ये अनरिझर्व्ह साठी 35, OBC EWS साठी 34 आणि SC ST साठी 33 आणि सर्व माजी सैनिकांना त्यांच्याच प्रवर्गात ट्रीट केले जाईल, जसे की UR, EWS, OBC, SC, ST याच्यानुसार. आता सी, टायर 1 परीक्षेतील गुणांची कामगिरी आणि सामान्यीकरणाच्या आधारावर टायर 2 परीक्षेसाठी उमेदवारांची निवड किमान कट ऑफ मिळवणाऱ्या उमेदवाराच्या अधीन असलेल्या रिक्त पदांच्या संख्येच्या 10 पट दराने केली जाईल. आता डी पाहूया. टायर 1 आणि टायर 2 मधील एकत्रित कामगिरीच्या आधारावर उमेदवाराला टायर 2 परीक्षेत किमान 33% गुण म्हणजेच 50 पैकी 17 गुण मिळवावे लागतील. या अटीच्या 5 पट रिक्त पदांच्या संख्येच्या 5 पट उमेदवारांची निवड केली जाईल. यासाठी टीप असेल, उमेदवारांकडून मिळालेले गुण आणि रिक्त पदांची संख्या यानुसार वेगवेगळ्या श्रेणीमधील टायर 1 आणि टायर 2 परीक्षेचा कट ऑफ वाढू शकतो. आता ई, टायर 1, टायर 2 आणि टायर 3 इंटरव्ह्यू मधील एकत्रित कामगिरीच्या आधारे उमेदवारांची त्यांच्या चारित्र्य आणि पूर्वपरीक्षेच्या अधीन राहून अंतिम निवडीसाठी निवड केली जाईल. एफ, टायर 2 आणि टायर 3 म्हणजेच मुलाखतीच्या तारीख, वेळ आणि केंद्र ऑनलाईन अर्जात त्यांनी दिलेल्या ईमेलद्वारे यशस्वी उमेदवारांना कळवले जाईल. जी, वर उल्लेख केलेल्या सर्वच केंद्रावर टायर 2 आणि टायर 3 म्हणजेच मुलाखत घेतली जाऊ शकत नाही. जवळपासच्या केंद्रांच्या उमेदवारांना क्लब करून टायर 2 आणि टायर 3च्या केंद्रावर आयोजित करण्याचा अधिकार विभागाला आहे. एच, उमेदवारांना टायर 1, टायर 2 आणि टायर 3 प्रवेश बाहेर पडण्याशी संबंधित प्रवेशपत्र कॉल लेटरमध्ये समाविष्ट असलेल्या सूचनांचे पालन करावे लागेल, जे त्यांची उमेदवारी रद्द केली जाईल. नंबर 6, आता पाहूया टाय प्रकरणांचे निराकरण. टायर 1, टायर 2 आणि टायर 3 मध्ये एकत्रित संख्येने उमेदवार टाय झाल्यास टाय निकाली निघेपर्यंत खालील निकष लागू करून अशी प्रकरणे निकाली काढली जातील. अ, टायर 3 मधील गुण, ब, टायर 2 मधील गुण, क, टायर 1 मधील सामान्य गुण. ड जन्मतारीख, वृद्ध उमेदवारांना उच्च स्थान दिले जाते. ई नावांची वर्णमाला क्रमानुसार, म्हणजे पहिल्या नावापासून सुरू. आता नंबर 7, अर्ज कसा करावा? www.mha.gov.in किंवा www.ncs.gov.in वेबसाईटवर लॉग इन करून ऑनलाईन नोंदणीद्वारेच अर्ज सादर करावे. इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. विहित पात्रतेच्या अटींची पूर्तता केल्यास उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. हे ऍप्लिकेशन पोर्टल 19/12/2020 ते 9/1/2021 रात्री 12 वाजेपर्यंत कार्यान्वित असेल. 19/12/2020 पूर्वी आणि 9/1/2021 नंतर नोंदणी स्वीकारली जाणार नाही. कोणत्याही स्तंभातील चुकीच्या माहितीमुळे अर्ज पूर्णपणे नाकारला जाऊ शकतो. उमेदवारांना वेळेत चांगली नोंदणी करण्याचा सल्ला दिला जातोय, कारण अर्ज पोर्टलमध्ये समारोपाच्या तारखेपर्यंत अर्जाची संख्या वाढते. ऑनलाईन अर्ज प्राप्त करण्याची अंतिम तारीख कोणत्याही परिस्थितीत वाढवली जाणार नाही. एकदा नोंदणी संपली की उमेदवाराला त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आणि ईमेल आयडीवर ऍप्लिकेशन सिक्वेन्स नंबर ASN दिला जाईल, जो नोंदणीचा उर्वरित भाग भरण्यासाठी आणि भविष्यात वापरासाठी पुढील लॉग इनसाठी नोंदवला जाऊ शकतो. उमेदवार ASN संबंधी ईमेलसाठी त्यांचे जंक, स्पॅम संचिका तपासू शकतात. उमेदवारांनी वैध ईमेल आयडी बाळगणे आणि नोंदणी प्रक्रियेदरम्यान प्रदान करणे आवश्यक आहे. टायर 1, टायर 2 आणि टायर 3 परीक्षेसाठी प्रवेशपत्रे, कॉल लेटर्स आणि इतर संबंधित माहिती उमेदवाराला या ईमेल आयडीवरच पाठवली जातील. उमेदवारांनी फोटो आणि स्वाक्षरी अपलोड केल्यानंतरच नोंदणी पूर्ण होईल. आता पाहूया परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क दोन घटकांमध्ये आहे. परीक्षा शुल्क 100 रुपये आणि भरती प्रक्रिया शुल्क 500 रुपये, जे खालीलप्रमाणे भरणे आवश्यक आहे. आता श्रेणीनुसार पाहूया. पुरुष उमेदवार सर्वसाधारण, EWS आणि OBC प्रवर्गांसाठी परीक्षा शुल्क प्लस भरती प्रक्रिया शुल्क म्हणजेच 100 प्लस 500 म्हणजे 600 रुपये. नंबर 2, ऑल SC ST सर्व महिला उमेदवार आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी फक्त भरती प्रक्रिया शुल्क लागेल म्हणजेच 500 रुपये. टीप पाहूया. केंद्र सरकारच्या क गटात नागरी संघात नोकरी मिळवलेले माजी सैनिक नियमितपणे त्यांना दिलेल्या आरक्षणाचा लाभ घेतल्यानंतर परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. रुपये 100 तसेच 500 रुपये भरती प्रक्रिया शुल्क. नंबर 9, समारोपाची तारीख म्हणजे अंतिम तारीख 9/1/2021 रात्री 12 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती Intelligence Bureau म्हणजेच केंद्रीय गुप्तचर विभागाची सविस्तर जाहिरात. तुम्हाला काही अडचण, शंका असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबतच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून यापुढील नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.